आणि आता घरातलं जे डेकोरेशन आहे ते कसं केलेलं आहे तुम्हाला दाखवते मी. आणि इथे बघू शकता तुम्ही, ह्या ज्या माळा आहेत ना, आम्ही ना या ग्रीलला अशा लावलेल्या आहेत. परत टीव्ही बंद. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि सगळ्यांनी छान घर सजवले असतील, त्याचबरोबर तोरण लावलं असेल, कंदील लावलं असेल. आणि आजसुद्धा आम्ही ना छान घर सजवणार आहोत, कंदील लावणार आहोत, तोरण लावणार आहोत. तर हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आणि त्यासोबतच धनत्रयोदशीची आपण पूजा कशी करतो हे पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. आणि आता वाजलेले आहे सकाळचे दहा आणि मी जस्ट तयार झाले आणि मला आज आहे ना छान देवपूजा सुद्धा करायची आहे. तर आपण कसं घर तर आहे ना एकदम क्लीन करत असतो दिवाळीच्या दिवशी, तर आज मला आहे ना पूर्ण देवाराचं आवरायचं आहे. म्हणजे छान देवपूजा तर करायचीच आहे, पण आजूबाजूची छान क्लिनिंग करायची आहे आणि सगळं आवरायचं आहे. तर हे सगळं मी थोडंफार आहे ना तुमच्यासोबत शेअर करणार आणि त्यानंतर मग रोजची कामं, स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार. तर आज छान घर डेकोरेट करायला मी खूप एक्सायटेड आहे आणि जेवढं पण लाइटिंग्स आहे, डेकोरेट करण्याचं जे पण सामान आहे ते मी तुम्हाला दाखवणार आणि त्यानुसार मग आपण घर डेकोरेट करूया. चला,
तर इथे मी आता देवाऱ्याचं सगळं आवरायला सुरुवात केलेली आहे. आता हा देवारा आहे तर स्वच्छ कपडा घेतलेला आहे मी इथे आणि इथे आता देवारा स्वच्छ पुसून घेते मी. आणि मागच्या दोन तीन महिन्या अगोदर ना मी हे सगळं क्लीन केलं होतं, पण आता दिवाळी आहे तर मग आपण घर वगैरे सगळं ना साफसफाई करतोच, तर मग देवाऱ्याचं पण सगळं केलंच पाहिजे. तर हे सगळं मी आता व्यवस्थित क्लीन करून घेते आणि बघते कोणत्या वस्तू राहिलेल्या आहे का त्या ड्रॉवरमध्ये, आणि तिथे मला बसणं एक मिळालं तर मी ते साईडला ठेवून दिलेलं आहे आणि परत पुसायला सुरुवात केलेली आहे. तर देवारा स्वच्छ पुसून झाल्याच्या नंतर जिथे मी देवारा ठेवते ना तर तिथे ना स्वच्छ मी असे ना घासून घेते सगळी जागा. आणि इथे जी तुम्हाला प्लेट दिसते ना, इथे ना थोडंसं ना ऑइली ऑइली वाटत होतं मला, तर मी घासणीने स्वच्छ एकदम करून घेते. आणि ते करून घेतल्याच्या नंतर मग बाकीची जी जागा आहे जिथे मी देवारा ठेवते किंवा त्याच्या व्यतिरिक्त दुसरं जे सामान ठेवते तर ती जागा पूर्ण मी स्वच्छ करून घेते. आणि इथे कधी कधी काय होतं, तेल सांडतं, कधी कधी आपण तेलाची बाटली ठेवतो तर त्यामुळे तेलाचे डाग ना खाली लागल्या जातात, तर त्यामुळे आता मी स्वच्छ घासून घेते. आणि ते सगळं झाल्याच्या नंतर सगळं सामान आवरलं आणि इथे बघा मी याने छान अशी देवपूजा केलेली आहे आणि गार्डनमध्ये जे फ्रू फ्रेश फुलं आहे ते सुद्धा देवाला वाहिलेलं आहेत आणि आता देवपूजा करून एकदम प्रसन्न वाटते.
तर तुम्हाला आहे ना देवाऱ्याचं सगळं दाखवलेलं आहे, छान मी सगळं क्लीन केलं आणि देवपूजा केली, हे सगळं मी तुम्हाला दाखवलं. आणि त्यानंतर मग मी स्वयंपाक केला आणि ते छान आहे ना चण्याची डाळ घालून आहे ना मी दोडक्याची भाजी केलेली आहे आणि छान अशी घोटून घेते जेणेकरून छान टेस्ट येते. आणि दोडक्याच्या ज्या शिरा असतात ना बाहेरच्या साईडच्या ज्या असतात ना काटेदार, तर त्या कट करून आहे ना मी त्याची इथे चटणीसुद्धा बनवलेली आहे. हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि कोथिंबीर टाकून ग्राइंड करून छान तेलात परतून घेतलेली आहे आणि त्यासोबत भात आहे आणि चपात्या आहे. आणि बेला मगाशीच आली तर चला आता आम्ही जेवण करून घेतो आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. मला तर आता जेवढं पण डेकोरेशनचं सामान आहे ना ते मी घेऊन येते वरती आणि काय काय आहे ते तुम्हाला दाखवते. आणि त्याचबरोबर तुम्हाला माहीतच आहे का टर्कीवरनं आपण कुशन कवर्स घेऊन आलो होतो, तर ते आज मी ना आपल्या कुशनला लावणार आहे. तर आणि त्याचबरोबर तोरणसुद्धा नवीन आणलेलं आहे, तर ते पण आपण लावूया आणि हे चेंज करूया आणि हे नंतर वॉश करून मी ठेवून देणार. चला एक एक वस्तू आहे ना सगळ्या काढते मी आणि एक वेगळा बॉक्सच तयार केलेला आहे, त्यामध्ये सगळं डेकोरेशनचं सामान आहे. तर चला ते घेऊन येते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे साडेतीन, तुम्ही बघू शकता. आणि आता थोडा वेळ बेला तर येणारच आहे आणि परत घरातलं थोडंसं आवरून झालं, थोडा वेळ चहा ठेवणार आणि आता डेकोरेशन करायला सुरुवात करायची आहे, म्हणजे घर सजवायला सुरुवात करायची आहे. त्या अगोदर तुम्हाला माहीतच आहे हे कुशन कवर आणले होते मी टर्कीवरनं, तर ते अजूनपर्यंत मी यूज केले नव्हते, कारण की हे दिवाळीमध्येच मला यूज करायचे होते. आणि त्याचबरोबर हा सोफा पण आपला अजून छान उठून दिसेल. तर चला आता हे जे जुने कवर आहे ना हे काढून घेते मी आणि नंतर वॉश करून ना परत मी फोल्ड करून ठेवून देणार. आणि दिवाळी झाल्याच्या नंतर परत हे कुशन कवर मी परत काढून घेणार आणि ते अगोदरचे आहे ते परत लावून घेणार मी. चला, आणि हे कुशन कवर आहे ना मला चेंज करायला खूप आवडतात, सहा सहा महिन्यांनी नवीन नवीन वेगवेगळी डिझाईन नाही का, त्याच्यामुळे घर पण छान दिसतं. तर हे कुशन कवर लावून झालेले आहे.
मी हे लावलं होतं.
हो, आणि हे परीने लावलं. आता आपण ठेवूया, बघू कसं दिसत आहेत ते. हे बघा, हे आपले नवीन कुशन कवर एकदम छान दिसतंय, ग्रे कलरला एकदम असं उठून दिसतंय, कलरफुल एकदम. आणि आपली दिवाळी पण कशी एकदम कलरफुल असते, वेगवेगळ्या लाइटिंग्स आणि परत फटाके, सगळ्या गोष्टी फराळाचं, तशाच प्रमाणे हे कुशन्स कवर पण. <laughs> चला आता बघा, हे मनोजने ना डेकोरेशनचं ऑलरेडी ना सगळ्या वस्तू घेऊन आलेल्या आहेत. इथे आहे ऑलरेडी आपल्या ज्या लाइटिंग्स होत्या ना अगोदरच्या, तर त्या या पिशवीमध्ये ठेवलेल्या आहे. त्यानंतर तर आपल्या इथे कशा झेंडूच्या माळा असतात आणि आपण डेकोरेशनसाठी यूज करतो. आता आमच्याकडे झेंडूच्या माळा नाही आहे, पण या माळा आहेत, तर याही आम्ही ना डेकोरेशन करणार आहोत. आणि जेव्हा आम्ही भारतामध्ये येऊ ना आता पुढच्या वर्षी, तर तेव्हा त्या झेंडूच्या माळा भरपूर घेऊन येऊ. हे बघ, खूप सारे आहेत. आणि त्यासोबतच इथे आम्ही अजून आणलेले आहे छोटे छोटे हे कंदील, सहा कंदील आहे बघा, छान आहे. तर हे पण आपण कुठे लावणार आहोत ते तुम्हाला तसं दिसेलच. आणि इथे आहे बाकीच्या ज्या कालच्या ज्या वस्तू आणल्या होत्या ना, कंदील, कॅन्डल क्यूब्स, हे सगळं आहे.
हे काय आहे ग?
आणि इथे अजून एक छोटीशी आहे झेंडूची माळ, ही पण आपण कुठेतरी यूज करू, आहे की नाही, एकच आहे आपल्याकडे. चला आता आम्ही ना सुरुवात करतो घर सजवायला आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो. ही फुलांची माळा आहे ना, ही सेम लेंथची आहे, त्यामुळे मग आम्हाला असं छोटं मोठं होणार नाही डेकोरेशन करताना. आणि बघा हे छोटे छोटे कंदील आहे, मस्त आहे बघा, छान आहे. आणि याच्यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धा आहे, म्हणजे दोन व्हाईट आहे, एक रेड आहे आणि दोन ब्ल्यू आहे.
मम्मा,
नाही इथे पण आहे बघा.
मम्मा,
तर चला करायची सुरुवात.
हो.
चला तर सुरुवात करत आहोत कंदीलपासून, है ना?
हो, तर हे छोटे कंदील आपण पहिले लावून घेऊ.
हो, या साईडला लावतोय.
ठीक आहे ना इथे?
हो छान. तर इथे छोटे छोटे कंदील लावलेले आहे या साईडला, कारण की सहा होते म्हणून मग इथेच परफेक्ट बसलेत ते. झाले, छान दिसतंय. तर आता ही माळा आम्ही या साईडला लावतोय असं,
पहिले दाखव.
आणि आम्हाला परी हेल्प करते. आणि इथं बेलाचं रडणं चालू आहे. <laughs> तर तुम्हाला सांगितलंच का आपल्याला आहे ना तोरण चेंज करायचं आहे. ते बघा, हे नवीन आणलं होतं तोरण भारतामधून आणि व्हिडिओ सुद्धा मी बनवला होता आणि तुम्ही तो व्हिडिओ सुद्धा बघितला होता. तर हे एकदम कलरफुल आहे आणि एकदम उठून दिसणार आणि एकदम सिम्पल आणि सोबर आहे आणि आपल्या दाराला सुद्धा खूप छान दिसणार. आणि त्यासोबतच हे बघा, हे शुभ लाभचं आणलं होतं आणि आपण दिवाळीच्या दिवशी हे लावतोच. पण आपल्या आपला जो दरवाजा आहे ना, तर त्यावेळेस जेव्हा आपण लावतो ना हे शुभ लाभचं, तर ते स्टिक होतं, पण नंतर मग दोन तीन दिवसानंतर ते निघून जातं. तर हे पण लावते मी आता, हे की नाही. चला तर आता आपण नवीन तोरण लावत आहोत. मी तिथून दाखवते. आणि बाहेर आहे ना इतकी थंडी आहे ना, आणि वातावरण तुम्ही बघू शकता, वारा चालू आहे, खूप थंडी आहे. छान दिसतंय है ना? हम्म, एकदम छान दिसतंय. आता आपण हे शुभ लाभ लावून घेऊ. लावून झाला आणि आपल्या दरवाजाला उठून दिसते ना. आणि हे जे पावलं आहे ना, तर हे पण लावतोय आपण दारामध्ये. तर तोरण लावून झालं, ही देवीची पावलं लावून झालेली आहे आणि आता हे झेंडूची माळ लावणं चाललंय. थंडी ना खूप.
हो, थंडी तर आहे.
तर डेकोरेशन तर करून झालेलं आहे आणि आता लावायचा आहे आपला हा कंदील. आणि ऑलरेडी आम्ही लाइटिंग्स वगैरे लावलेले आहे, पण आता पावसाचा काय भरोसा नाही आहे, कारण कंटिन्यू पाऊस चालू आहे. तरी पण त्याची जी बॅटरी आहे ना, आम्ही ना प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ना असं कव्हर करतो हे की नाही, जेणेकरून ना पाणी नको जायला आणि ती लाइटिंग्स खराब नको व्हायला. हे बघा, आणि छान हो, हे बघा,
हो, त्याचे हे जे कॉर्नर्स आहे ना, आपण हे थोडं ना हे करून घेऊ, पॉइंटेड.
हो
पण छान दिसतोय ना हा.
एकदम मस्त दिसतोय. आणि एवढ्या वर्षांमध्ये ना आताच ना एकदम बेस्ट मला असं वाटतं डेकोरेशन आहे दिवाळीचं, आहे की नाही.
हम्म. काय झालं बेटा?
सायकल आहे.
हा
सायकल.
चला आता ना यानंतर मला रांगोळी सुद्धा काढायची आहे आणि रांगोळी काढून झाल्याच्या नंतर परिबेलाचं आवरेन छान, कारण की आज धनत्रयोदशी आहे.
मी हे म्हणते, हे म्हणते का?
हो बाबू. आणि त्यानंतर मग मी माझं आवरेन आणि मग मनोज आवरतील. चला तर आता काल जशी रांगोळी काढली होती तशीच आज सुद्धा रांगोळी काढणार आहे. तर आता आजची डिझाईन कोणती असणार आहे ती दाखवते तुम्हाला थोड्या वेळात.
मम्मा, मम्मा, करू?
हा हो परी हे बघ, हे असं कर, हे दाखवा असं. ओके.
हो.
तर काल वेगळी डिझाईन होती आणि आज वेगळी डिझाईन आहे. आणि काल स्वस्तिक इथे ठेवलं होतं, आज श्री ठेवलेलं आहे. चला आता यामध्ये पटकन आहे ना कलर्स भरून घेऊ आपण.
मम्मा, मी पण करू?
आणि हो आणि बाकीचं पण आहे ना खूप आवरायचं आहे. चला. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मला भरपूर जण विचारत होते का हे तू रांगोळीचे साचे कुठून घेतलेले आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकणार. आणि त्याचबरोबर बघा ही पट्टीसुद्धा आहे दारात लावण्याची आणि इथे देवीची पावलंसुद्धा आहे, ओम आहे, परत हे बघा इथे बा बाजूला डिझाईनसुद्धा आहे. आणि ही अशी आपण दारात आहे ना स्टिक करू शकतो, म्हणजे आपले वेगळे ना अशी डिझाईन काढायला नको.
कुठं ग?
तर हे सुद्धा मी मेन्शन करून टाकणार आणि जर तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता.
नीट उचल.
चला आणि हे बघा इथे आपली रांगोळी काढून झालेली आहे, सिंपल सोबर आणि एकदम छान.
माझं.
तर मी जस्ट तयार झालेले आहे आणि हा मी गरारा घातलेला आहे. सिंपल लुक आहे माझा. आणि आता घरातलं जे डेकोरेशन आहे ते कसं केलेलं आहे तुम्हाला दाखवते मी. आणि इथे बघू शकता तुम्ही ह्या ज्या माळा आहेत ना, आम्ही ना या ग्रिलला अशा लावलेल्या आहेत. परत टीव्ही बंद कर बाबू. आणि भरपूर माळा होता, तर मग आम्ही ना किचनचा हा जो दरवाजा आहे ना या ठिकाणी सुद्धा या माळा लावलेल्या आहेत. आणि जे छोटे कंदील तुम्ही बघितलं स्टार्टिंगला म्हणून लावत होते, तर हे इथे लावलेले आहे. आणि अजून ज्या माळा होत्या त्या सुद्धा आहे ना या दरवाजाच्या ठिकाणी लावलेल्या आहेत. आणि इथे आहे आपली सुंदर रांगोळी. तर पाऊस जस्ट थांबला आणि आता तुम्हाला बाहेरचं डेकोरेशन कसं केलेलं आहे तुम्हाला दाखवते मी. तर तुम्ही बघू शकता छोटीशी लाइटिंग आहे ना आपण इथे सुद्धा लावलेली आहे. आणि बाकीची जी एक्स्ट्रा लाईट आहे ती या झाडांवर आपण अशी लावलेली आहे आणि इथे या ग्रिलला सुद्धा लावलेली आहे. आणि इथे सुद्धा अशी मोठी ना लाइटिंग आपण लावलेली आहे तिथपर्यंत. आणि स्पेशल म्हणजे जे कंदील आहे ना ते आपण वरती लावलेलं आहे. आणि पाऊस परत यायला सुरुवात झालेली आहे. आणि इथे दिवे राहत नव्हते ना, तर हे इलेक्ट्रिक दिवे लावलेले आहे. आणि इथे देवीची पावलं आणि इथे आपल्या दरवाजाला लावलेलं आहे शुभ लाभ. आणि झेंडूची जी माळ आहे ती इथे लावलेली आहे. आणि हे नवीन तोरण.
तर असं आहे आपलं हे दिवाळीचं डेकोरेशन. आणि आता आपण आहे ना काय करणार आहोत, आता दिवे लावून घेणार आहोत. अगोदर पूर्ण घरात दिवे लावून झाल्याच्या नंतर आपण पूजेची तयारी करूया. आणि त्यासोबतच मला यम दिवा सुद्धा तयार करायचा आहे. आज यमदीप सुद्धा आहे, तर यम यम देवाला ना तो दिवा आपल्याला ठेवायचा असतो आणि प्रार्थना करायची असते. तर चला त्याची पण तयारी करून घेऊ. अगोदर आपण दिवे लावून घेऊ. चला चला आता आपण दिवे लावूया. तर पूर्ण घरात दिवे लावून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर लाईट बंद केल्याच्या नंतर बघा किती छान दिसतंय. आणि त्या टेबलवर पण आहे ना हे जे दिवे लावले आहेत ना, किती सुंदर दिसतंय. हो ना, त्याची डिझाईन पण दिसते. चला, तर आज धनत्रयोदशी आहे, तर धान्यांची सुद्धा पूजा होते. तर पाच धान्य घेऊ शकतात किंवा सात धान्य घेऊ शकता. तर हे छोटेसे जे आहे ना बाउल्स, यामध्ये मी आता धान्य घेते आणि कोणतेही धान्य चालू शकता. तांदूळ, गहू आणि हे जे वाटाणे, छोले, चणे. तर आपल्याला यामध्ये बनवायचं आहे. तिथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये हळद टाकलेले आहे. आता हे आपण पीठ मळून घेऊ. तर अशा पद्धतीचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. चारी बाजूने आपल्याला वाती लावायची आहे आणि हे दोन्ही बाजूने पण असं लावायचं आपल्याला.
आणि आजच्या दिवशी याला सुद्धा खूप महत्त्व असतं. या छोट्या प्लेटमध्ये मी थोडे तांदूळ ठेवलेले आहे. आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे यावर आणि ह्या आजूबाजूचा. आणि आपली पूजा झाली ना त्यानंतर मग हा दिवा आपल्याला पेटवायचा आहे. चला आता हे बघा, हे सगळं तयार करून घेतलेलं आहे. आता देवांच्या समोर सुद्धा आपल्याला आहे ना या पंत्या लावायच्या आहेत. चला अगोदर देवांच्या समोर पण
तर धनत्रयोदशी पूजा का करतात यामागे सुद्धा एक मोठं कारण आहे. तर पौराणिक मान्यतानुसार देव आणि दानवांनी मिळून केलेल्या समुद्र मंथनातून अश्विन कृष्ण त्रयोदशीला धन्वंतरी हातात अमृत कलश घेऊन प्रकट झाले. पुराणातील काही उल्लेखानुसार धन्वंतरी हे श्री विष्णूचे अंशावतार मानले गेले आहे. अश्विन कृष्ण त्रयोदशी हा धन्वंतरी जन्म मानला गेल्यामुळे या दिवशी धन्वंतरी पूजन केले जाते. या दिवसाला धन्वंतरी जयंती असे म्हटले जाते. तिन्ही सांजेला ईशान्य दिशेकडे तोंड करून धन्वंतरीची प्रार्थना केल्यास दीर्घायुष्य प्राप्त होऊ शकते अशी मान्यता आहे.
तर छान पूजा मांडली आणि आता पूर्ण फॅमिली मिळून आता आम्ही पूजा करतो. अशी साधी सिंपल आमची ना धनत्रयोदशीची ना पूजा आहे. हात जोडा, जय जय बाप्पा करा. तर यमदीप आहे ना आता आपल्याला पेटवायचा आहे. आता जिथे दक्षिण दिशा आहे ना तिथे आपल्याला हे ठेवायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. तर हा जो यमदीप लावलेला आहे हा यमदेवासाठी आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे का आम्हाला दीर्घ आयुष्य लाभो, माझ्या फॅमिलीला दीर्घ आयुष्य लाभो. तर आता मी स्वयंपाकाला सुरुवात करत आहे आणि आता वाजलेले आहे साडेसात. तर कधीचा विचार करत होते काय बनवायचा आणि तो नेहमी प्रश्न पडतो आपल्याला. तर मी बनवत आहे मस्त पातोड्याची भाजी. आणि पातोड्याच्या भाजीमध्ये खूप सारे प्रकार असतात. एक आपण आहे ना पातोडी बनवतो, ती खूप भरलेली असते, फिलिंग असते आणि मध्ये कट करतो. दुसरी पातोड्याची भाजी म्हणजे आमच्या नाशिक साईडला करतात. आपण आहे ना बेसनाची पोळी करतो ना तर तशी बनवतात आणि मध्ये ना असं कट करतात आणि अशी काळ्या मसाल्याची भाजी करतात. आणि जे कट केलेलं असतं ना बेसनाच्या पोळीचं त्या, अं, म्हणजे ते काळ्या मसाल्याच्या भाजीमध्ये टाकून आहे ना खातो. तर भात करायचा नाहीये, फक्त आहे ना भाजी बनवायची आहे आणि चपात्या करायच्या आहे. आता इथे मी मसाला भाजते, नेहमीप्रमाणे तो काळा मसाला मी बनवते तो. आणि परिबेलाला पण भूक लागली म्हणून घाईगडबड चालू आहे माझी.
तर बेसनाची पोळी करायला मी सुरुवात केलेली आहे. हे बघा, हे पहिलीच आहे. आणि यामध्ये मी घेतलेलं आहे डाळीचं पीठ, ओवा, हळद, मीठ, थोडीशी धने पावडर, लाल मिरची पावडर आणि भरपूर कोथिंबीर. आणि असेच ना आपल्याला जेवढं पीठ आहे ना तर सगळे ना बेसन पोळे काढून घ्यायचे आहे. आणि त्यासोबतच इथे मी मसालासुद्धा तयार केलेला आहे. आता हे सगळं बेसन पोळी सगळे करून झाली ना तर नंतर मी काय करणार, मसाला ग्राइंड करणार आणि मग फोडणी देणार आणि मग गरमागरम चपात्या करणार. आणि तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे भात आहे म्हणून. तर स्वयंपाक झालेला आहे, तुम्ही बघू शकता ग्रेव्ही इतकी मस्त तर्री आलेली आहे त्याला. आणि जेव्हा पण आहे ना अशी पातोड्याची भाजी बनवायची असेल ना तर आहे ना हा रस्सा आहे ना एकदम असा ना पातळ बनवायचा. आणि इथे आहे भात आणि इथे आहे चपात्या. आणि हे जे बेसनाच्या पोळ्या काढून घेतलेल्या आहे ना हे आपल्याला ना आता कट करून घ्यायचे आहे. म्हणजे आमच्या घरी कशा करतात ना ते तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. तर हे जे बेसनाचे पोळे म्हणजे हे जे पातोडे आहे सिम्पल वेने ते ते कसे खायचे तुम्हाला मी दाखवते. भरपूर जणांना माहिती असेल किंवा भरपूर जणांना नसेल माहिती. तर असं ताटामध्ये मस्त रस्सा घ्यायचा गरमागरम आणि अशी तर्रीसुद्धा घ्यायची आहे बघा. आणि त्यावर आहे ना हे जे बेसनाचे पोळे आहे ना म्हणजे हे पातोडे आहे ना हे असे टाकायचे. आणि हे टाकल्यामुळे काय होतं, रस्सा आहे ना घट्ट होतो म्हणून ना पातळ रस्सा करायचा असतो. आणि असं टाकायचं, चपाती वाढायची छान, सोबत कांदा, लिंबू आणि मस्त एन्जॉय करायचं हे जेवण. आणि ही आहे आमच्या नाशिक भागातली पातोड्याची भाजी. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यामध्ये ना सिम्पल वेची ही असते. आणि कोणी पाहुणे वगैरे येणार असेल ना तर ही भाजी आवर्जून करतात. आणि ही भाजी कधी बनवली होती तुम्हाला सांगू, मनोज म्हणजे मनोजचं आमचं लग्न झालं होतं ना तर माझ्या मोठ्या नणंदबाई आहे ना कल्याणीताई, त्यांना तुम्ही ओळखतात. तर लग्न झाल्याच्या नंतर पहिल्यांदा त्यांनी आम्हाला दिंडोरीला म्हणजे त्यांच्या घरी ना जेवणाचं आमंत्रण दिलं होतं. तर तेव्हा त्यांनी ना ही भाजी केली होती की नाही. आणि तुम्हाला माहीतच आहे त्या स्वयंपाक उत्तम करतात, खूप सुगरण आहेत त्या. तर मग ती आठवण आहे आमच्यासोबत, तर मग ते तुमच्यासोबत शेअर केली मी. तर आता कांदा वगैरे कट करते. आणि हो, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. हा धनत्रयोदशीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हो ये, आणि त्याचबरोबर तुम्हाला दिवाळीचं हे डेकोरेशन कसं वाटलं ते पण सांगा, आणि ही पातोड्याची भाजी कशी वाटली ती पण सांगा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सगळ्यांनी
काळजी घ्या. बाय.
बाय.